प्राध्यापक अमोल साठे सर दोघांना सूचना करतात. दोन पंच असणार आहेत, अभयसिंह दादा आणि प्राध्यापक अमोल साठे दादा. दोघं दोन्ही पलवांना शुभेच्छा देतात. याच महाराष्ट्राच्या मातीतले दोन अस्सल तारे आहेत.
आणि त्या दोन्हीपेक्षा अभयदादाच मोठे दिसतात. आजी दोन पहाड भेटले.
आणि
हजारोंच्या नजराने पट काढला त्या महेंद्रानं.
बाहुबलीनं पट्टा मजबूत केलेला. बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की.
जय जय.
खरंच अभयसिंह दादा, आपण किमया केली. एका छोट्याशा खेडेगावात अखंड महाराष्ट्रातली कुस्ती क्षेत्रातली मंडळी आणली. आज तीन महाराष्ट्र केसरी,
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो.
तीन महाराष्ट्र केसरी आज मैदानात लढले. पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर आणि हा बालारे पिसे घुटना ठेवलेला
आणि खालचाही अर्जुन पुरस्काराचे मानकरी गणपत आंदळकरांचा पट्टा.
बाहुबली महेंद्र गायकवाडना.
गणपत आंदळकरांनी ज्या पैलवानाला तयार केला, 1960 सालचे हिंद केसरी, 1962 सालचे एशियन विजेते, सालचे एशियन विजेते आणि घोटना
हो, आणि एक तर्फी विजय संपादन केला उपमहाराष्ट्र केसरी.
घोटना नावावरती महेंद्र गायकवाड.